आषाढी एकादशीची वारी अवघ्या तीन दिवसांवर आलेली आहे. आपल्या भारतीय संस्कृतीची वारसा जपावा किंवा ही अ, संस्कृती आपली नवीन पिढीला अवगत व्हावी यासाठीच एक छोटा प्रयत्न म्हणून जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावातील मॉडर्न इंग्लिश स्कूल या स्कूलने ही दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे. या दुन- दिंडी सोहळ्यात माझ्या मागे तुम्ही बघू शकता की मोठ्या प्रमाणात या सर्व मुलांनी रिंगण केलेलं आहे. सगळे बालगोपाळ अ, नटून थटून अवघे इथे आलेले आहेत. मोठ्या अ, आनंदमय आणि एकदम अ, भक्तिमय असे वातावरण इथे तयार झालेले आहे. सगळे शिक्षक देखील इथे जमलेले आहेत. अ, छोटे छोटे बालगोपाळ हे कुणी अ, विठ्ठल तर कुणी रुक्माई बनलेला आहे. अ, खूप भक्तिमय असं वातावरण इथे निर्माण झालेलं आहे.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम जय जय राम. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो माधव बरवा, तो माधव बरवा.
बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो माधव बरवा, तो माधव बरवा.
सर्व सुखांचे आगर बाप रखुमा देवी वर,
सर्व रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो माधव बरवा, तो माधव बरवा.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई.
विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय. महायोग पीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलिकाय दातु मुनिद्रे समागत्य तिष्ठं तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या, दुसरे चरण संतांची या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी माने संतांची, रंगवू चित्तासी आपुलिया, रंगवू चित्तासी आपुलिया, रंगवू चित्तासी आपुलिया. विठ्ठल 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 विठ्ठल. हो.
विठ्ठल.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्र चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेखी असावली, पाहतसे वाटोली पंढरीची. भुकेली या बाळा अतिशोक करी, वाट पाहे परी माऊलीची. तुका म्हणे माझे लागली से भूक, धावून श्रीमुख दावी देवा. संत श्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराज प्रस्तुत चिंतनाला निवडलेल्या अभंगाच्या माध्यमातून भगवंत प्राप्तीच्या किंवा भेटीच्या प्रवासाला निघालेल्या प्रवासाची आंतरिक ओढ, आर्त इच्छा मनात धरून पंढरीच्या दिशेने पाऊल टाकणाऱ्या त्या भाबड्या वारकऱ्याची तळमळ व्यक्त करणारा आणि भगवंत प्राप्तीनंतर खऱ्या निज स्वरूपाला, खऱ्या माहेराला तुम्हाला पोहोचवता येईल असे सांगणारा पाच चरणांचा अभंग निवडला आहे. विठ्ठल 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 हो. पवित्र पुनीत पावन अशा जुन्नर तालुक्यातील कैवल्य सम्राट संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अनेक संतांच्या शूरवीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा वारसा लाभलेल्या या मॉडर्न इंग्लिश स्कूल बेल्हे या भूमीत आज प्रथमच हरिसंकीर्तन नामस्मरण सोहळा मोठ्या दिमाखात साजरा होताना पाहून माझे मन अगदी भरून आले. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी. आपल्या मनातील विठ्ठल भेटीची आस व्यक्त करताना संत तुकाराम महाराज म्हणतात, हो विठ्ठला माय बापा, सख्या जीवलगा पांडुरंगा, तुझ्या मला तुझ्या भेटीची, तुझ्या दर्शनाची अत्यंत ओढ लागली आहे. तुला पाहण्याची उत्कंठा ही विलक्षण आहे. जशी मातीला पावसाच्या पहिल्या थेंबाची, नदीला सागराची आणि वृक्षांना सूर्यप्रकाशाची गरज असते, त्याचप्रमाणे देवा मलाही तुझी गरज आहे, ओढ आहे आणि तीच ओढ उरात साठवून मी पंढरीच्या दिशेने पाऊल टाकत आहे. विठ्ठल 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 हो. पवित्र पौर्णिमेचा चंद्र पौर्णिमेचा चंद्र पौर्णिमेचा चंद्र हे चकोर पक्षाचे जीवनच आहे, त्यामुळे तो चकोर चंद्र उगवण्याची वाट पाहत असतो. त्याचप्रमाणे देवा मीही तुझी वाट पाहत आहे. विठ्ठल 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 हो. सासरी गेलेल्या मुली दिवाळी दसऱ्याला त्यांच्या माहेरावरून कोणीतरी बोलवण्याची वाट पाहत असतात. आता आपण सर्वजणच पाहतो, आपली आई दिवाळी दसरा असेल, भाऊबीज, रक्षाबंधन असेल तेव्हा ती तिच्या माहेरावरून कोणीतरी बोलवण्याची वाट पाहत असते. तिची तीच गडबड सुरू असते. अजून कसा बरं तिच्या माहेरावरून म्हणजे मामाने किंवा बाबाने तिला फोन कॉल किंवा न्यायला कसं बरं आलं नाही. त्याचप्रमाणे देवा मीही तुझी वाट पाहत आहे. विठ्ठल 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 हो. संत तुकाराम महाराज म्हणतात, ज्याप्रमाणे तहाने लेकरा तहाने लेकरू ज्या प्रकारे आक्रोश करून रडून आपल्या आईची वाट पाहत असते, तिने त्याला जवळ घ्यावे, त्याचे लाड करावे, त्याला आपल्या हृदयाशी धरावे, अशा आशेने ते आपल्या आईची साथ भरत असते. त्याचप्रमाणे देवा माझं हे भाबडं मन पण तुला, तू माझी आई आणि मी तुझे लेकरू असे मानत आहे. आणि या विठू माऊलीचे हे लेकरू त्याच्या आईची आकांताने वाट पाहत आहे. तुझ्या प्रेमाची, मायेची ऊब आणि आशीर्वादांचा निवारा याची तीव्र भूक पूर्ण कार्यक्रमाला लागली आहे. विठ्ठल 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 हो. संत तुकाराम महाराज म्हणतात, हे विठुराया, मला तुझ्या भेटीची भूक लागली आहे. आता धावते आणि तुझं श्रीमुख दाखवते. काय म्हणे माझे श्रीमुख आवडे. हजारो वारकरी आषाढी एकादशी असेल, कार्तिकी वारी असेल, लाखोंच्या संख्येने हाती भगव्या पताका घेऊन हजारो मैलांचं अंतर पार करून डोळ्यात ते आपल्या सावळ्या श्रीहरीची मूर्ती साठवून सावळ्या श्रीहरीची मूर्ती साठवून तहान भूक विसरून वारकरी त्या श्रीरंगाच्या भजनात दंग असतात. दंग होऊन नाचतात, गातात आणि म्हणतात, सावळे हे रूपरंग, माझा सखा श्रीरंग, देहभान झाले दंग, हरिनाम हेची अभंग. विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन जाणारा वारकरी म्हणजे जणू दाटलेल्या रंगाची चाहूल लागलेला मयूरच असावा असे वाटते. महिन्या दोन महिन्यांचा पायी प्रवास करून संपवून जेव्हा वारकरी पंढरीस परमात्म्याच्या नगरीत म्हणजेच पंढरपुरात येऊन पोचतो तेव्हा त्याचा आनंद गगनात न मावणारा असतो. झालेला शारीरिक त्रास, ऊन, वारा, पाऊस यासारख्या वादळाला तो एका क्षणात विसरून जातो आणि पंढरीस परमात्म्याच्या नगरीत तो पंढरीस परमात्म्याच्या चरणी लीन होतो. श्रोतेजनांनो, रामकृष्ण हरी. झालेली कीर्तनरूपी सेवा तुमच्यासारख्या भाविक भक्तांच्या चरणी अर्पण करते आणि जे काही बरोबर असेल ते माझ्या सद्गुरूचे आणि जे काही चुकीचे असेल ते माझ्या अल्पशा बुद्धीचे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
बोलिले पुढे वेडी वाकुली उत्तरे
क्षमा
नाही उच्चारिला अधिकार.
अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया किंकरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम.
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 तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.